दर्शको नमस्कार, के के न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज रविवारचा दिवस आहे. रविवारच्या दिवशी पर्यटक आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पर्यटन पर्यटक वर्षा पर्यटनासाठी राधानगरी येथील राऊतवाडी धबधबा हा प्रभावित झालेला असल्यामुळे इथे पर्यटकांचा ओघ वाढलेला आहे. त्याचबरोबर इथे पर्यटकांना येणाऱ्याकडून आपण काही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत.
आम्ही इचलकरंजीवरून आलोय.
बरं, दरवर्षी येता का इकडे राऊतवाडी धबधब्याला?
दरवर्षी येतोय.
हा, बरं, कसं वाटतंय तुम्हाला इथं आल्यानंतर?
एक नंबर वाटते. आम्ही दरवेळी येतोय.
बर
दरवेळी असंच वातावरण असतं सगळं.
एक नंबर वाटतंय, छान वाटतंय. निसर्गरम्य वातावरणात रमण्यासारखं वातावरण असतं इथं आणि अगदी सेफ आहे. फक्त पर्यटकांनी येताना काळजी घेतली पाहिजे, सेफली आलं पाहिजे, सेफली एन्जॉय केलं पाहिजे.
बरं दादा, तरुणांनी जास्त काय होते, त्यांची हुल्लडबाजी होते. तुम्हीही तरुण आहात, तुम्हीच तरुणांना एक आव्हान काय करू इच्छिता?
आम्ही काय फक्त एन्जॉय करा निसर्गरम्य वातावरणात.
जास्त
वर्षातले चार महिनेच मिळतात, तेवढं एन्जॉय करा, सुखाने आयुष्य घालवा, एवढंच म्हणणं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय आव्हान कराल?
जास्त सेल्फी सेल्फीचं आव्हान जाऊन जास्त पुढे जाऊ नये, कारण वळणं दगडे बिगडे पडून अंग हे जीवितहानी होऊ शकत्या. त्या हिशोबानं फोटो बिटो काढायचं जरा सेफलीच.
ताई, आज तुम्ही राऊतवाडी धबधब्यावरती आले आहात, कुठून आलात पहिला सांगा?
आम्ही निगवे खालसामधून आले.
बर, कोल्हापूरमधून आलेला.
कोल्हापूर. निगवे खालसा. होय.
दरवर्षी येता इकडे?
नाही, या वर्षी आले बघायला.
बरं, आता काय झालंय माहिती आहे का मॅडम, गेल्या काही आठवड्यामध्ये अशा वर्षा पर्यटनाला येणाऱ्या पर्यटकांनी काही हुल्लडबाजी केली, त्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला. तुम्ही पर्यटकांसाठी ना काय आव्हान करू इच्छिता?
अं, वर्ष.
लहान मुलांनी, मोठ्या मुलांनी हुल्लडबाजी करू नये. अ, जास्त पाणी पडत असेल तिथं जाऊ नये. अ, लांबून ब- बघितलं तर धबधबा छान वाटतो. जास्त जवळ लहान मुलांनी, मोठ्या मुलांनी किंवा अ, मुलींनी सुद्धा जास्त पाण्यात खोल जाऊ नये, एवढंच त्यांच्यासाठी सांगणं आहे.
आणखीन काही ते पर्यटक आहेत, आज फॅमिली सोबत ते एन्जॉय करायला राऊतवाडी धबधब्यावर आलेले आहेत. दादा, लहान मुलगा तुमच्या सोबत आहे, भिजायला लागलाय आणि तुम्ही भिजताय, तुमची पूर्ण फॅमिली भिजते. काय वाटतं एकंदरीत राऊतवाडी धबधब्याला आल्यानंतर?
छान वाटतंय.
बरं, किती वर्ष झाली इकडे येत आहे?
मी आता प मुलं मित्रांच्या बरोबर आलेलं, नंतर आता फॅमिलीवर पहिल्यांदा आलो.
पण लहान मुलगा भिजतोय, थंडीने कुडकुडायला लागलाय तो.
विचारा त्याला.
बाळा, काय तुला बरं वाटतं का इथं आल्यानंतर? छान वाटतं? हा लहान मुलगाही इथं पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी ह्या राऊतवाडी धबधब्यावरती आलेला आहे. वडिलांच्या सोबत आहे. वडील जसे भिजताय तसं लहान मुलगाही भिजतोय. त्याला विचारल्यानंतर तोही म्हणतो की खूप छान वाटतं. असे आणखीन भरपूर असे पर्यटक या राऊतवाडी धबधब्यावरती आपला हा वर्षा पर्यटनाचा आनंद साजरा करण्यासाठी आज राधानगरी इथे रविवार आहे. रविवारच्या सुट्टीमध्ये आज ते स्वतःचा आनंद साजरा करण्यासाठी इथे आलेले आहेत. तरी आम्ही आता जे काही इथल्या प्रशासन, पोलीस प्रशासनाकडून आम्ही माहिती घेतल्यानंतर इथे पोलीस प्रशासनानेही इथे काही निर्बंध लावलेले आहेत आणि इथे येणाऱ्या वर्षा पर्यटकांसाठी जे काही हुल्लडबाजी करणारे जे काही पर्यटक आहेत त्यांच्यावर करडी नजर आहे.
तरी आम्हीही आमच्या के के न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आव्हान करतो पर्यटकांना, अशा कोणत्याही हुल्लडबाजीला किंवा एक दिवसाच्या आनंदाला बळी न पडता आपण आपली काळजी घेऊन तसंच आपल्या कुटुंबाची काळजी घेऊन आपण सेफ इथलं वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यावा, एवढीच विनंती.